नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं पुन्हा एकदा कृषी तंत्र सीड या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला F1 Vaishali या व्हरायटीबद्दल माहिती देणार आहे. आज तारीख आहे 22/6/2024. तर माझे नाव निलेश कानवडे, कृषी तंत्र सीड प्रतिनिधी. तुम्हाला मी आज F1 Vaishali म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कशी F1 वैशालीमध्ये आणि माल कधी किती दिवसानंतर लागतो आणि आज या महिन्यामध्ये बाकीच्या व्हरायटीमध्ये म्हणजे 2024मध्ये बाकीच्या व्हरायटीमध्ये आणि आपल्या व्हरायटीमध्ये काय डिफरन्स आहे, दोन्हीमध्ये काय फरक आहे ते तुम्हाला दाखवून देणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
सोमनाथ रामचंद्र गव्हाणे, मुक्काम पोस्ट कोपळस, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके, तुम्ही जो हा F1 वैशालीचा प्लॉट लावलाय, या प्लॉटला किती दिवस झाले आता?
हा 3 महिन्याचा प्लॉट आहे.
3 महिन्याचा प्लॉट झाला, बरोबर?
हो, 3 महिने कंप्लीट झाले.
3 महिने कंप्लीट झालेत. तर आपल्या ह्या व्हरायटी बरोबर बाकीच्या व्हरायटी पण तुम्ही लावले, म्हणजे तुमच्या एरियामध्ये बाकी शेतकऱ्यांनी
हो, बाकीच्या बरोबर आहेत की बरेच लोकांनी सोडून दिलेत प्लॉट.
सोडून दिलेत प्लॉट, बरोबर?
हो, एक सुद्धा प्लॉट नाही आपल्यासारखा साहेब.
तर त्या व्हरायटीमध्ये ना आपल्या व्हरायटीमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
बदल म्हणजे व्हायरस फ्री आणि लुसलुशीतपणा आहे जास्त.
हां, तर आता सध्या आपलं म्हणजे 2 बेडमधलं अंतर किती होतं?
7 फूट होतं.
2 बेडमधलं 7 फुटाचं अंतर आहे आणि 2 झाडांमधलं 1.25 फूट होतं.
1.25 फूट.
आता पद्धत म्हणजे 7 फूट जे आहे ते सुद्धा तुम्हाला कमी वाटायला लागलं, हां.
कमी वाटायला लागले. हा, सुरुवातीला लावताना भरपूर वाटायचं अंतर, जुळून का नाही जुळून नाही, पण जुळून झाले आता, कव्हर केले.
ब्लॅक थ्रिप्समुळं पूर्ण महाराष्ट्रात नाही, 4 राज्यांमधले शेतकरी एकदम त्रासून गेलेले आहेत. तर तुमच्यासाठी एक वरदान म्हणून ही व्हरायटी आहे F1 Vaishali. कमीत कमी ही व्हरायटी हमखास 1.5 ते 2 वर्ष हमखास चालते. तर तुम्ही आता सध्या हे बघू शकता हे झाड म्हणजे कशा प्रकारे, हे बघा, तुम्हाला व्हायरस कुठेच दिसणार नाही बघा.
हे ते
हे बघा, माल पण बघा कशा प्रकारे लागलेला आहे.
माल भरपूर आहे साहेब.
माल एकदम जबरदस्त असा माल आहे. हे बघा माल,
हो, हे बघ.
F1 Vaishali excellent quality, Krushi Tantra seed या कंपनीची व्हरायटी. तुम्ही कोणतं पण झाड बघू शकता, माल म्हणजे भरगच्च असा माल लागलेला आहे. हे बघू शकता, पूर्ण प्लॉट बघा तुम्ही, तुम्हाला एक सुद्धा व्हायरस झाड नाही दिसणार. व्हायरस झाड दिसते का तुम्हाला?
नाही नाही, एक सुद्धा नाही. व्हायरस फ्री.
किती हा 2-2.5 एकर असेल ना?
हो, 2 एकर.
2-2.5 एकर प्लॉट आहे. तर तुम्ही पण अशा अधिक रोग प्रतिकारक शक्ती असलेल्या व्हरायटीची निवड करा. जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाण्याची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.